तर गुड मॉर्निंग मित्रांनो. चला सकाळी सकाळी चाललो आज घरी परत. तर आईची जरा तब्येत बरी नाही, तर चाललो घरी, जाऊन येतो जरा. बघू आईची तब्येत कशी आहे आता. नाही तर आज मी जाणार नव्हतो, आता म्हटलं जाणारच नाही लवकर, पण चाललो आता. आईने काल फोन केलेला, कारण तब्येत नव्हती बरी, तर जाऊन येतो. तर चलो भेटूयात आता डायरेक्ट घरी. तुम्हाला आज काय घरी बघायला भेटेल नवीन ब्लॉग, तर चला जाऊयात. तर चला सावऱ्याला. आम्ही आलो होतो आईला बघायला, पण आई तर खूपच बोलत होती.
हम्म.
तर काय काय झालेलं होता?
हम्म? पोटात दुखत होता.
तर आता बरं आहे,
आता जरा बरं आहे.
आता टणटणीत अशी वाटायला लागली. औषध पाणी केला काय गावठी?
गावठी केला हो.
तर बघा काय बांधलंय, दाखव. जडीबुटी बांधले ना,
ये बांधे.
गेले जडीबुटी बांधले आता ना.
हम्म.
तर आता खुब्याची मला पातोली करून दे.
वेलव दुखाय लागला ना, तर मग डॉक्टर नाही तर काय करशील इकडं.
ठीक आहे. तर आता खूपच साफ करायला लागले, मग खुब्याची तुम्हाला पातोली दाखवतो, बरोबर ना?
हम्म.
ना बाब्याने आज केसांची हेअरस्टाईल नवीन ना, भाऊनी तिकडं कामाला जायची तयारी करायला लावली उद्या ना. तिकडे एक भाऊ झोपलाय.
मी झोपेल होतो तर मग आता तू येशील तर जरा पातोली करून दे तुला पण.
ठीक आहे, चल मी जाऊन येतो मामांचे.
हम्म.
आता चला मित्रांनो, आता चाललो मी
पाहुणे राय का तिथून.
आणि एक पाहुणा पण आला तिकडनं.
आला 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 आला.
तर आमच्याकडे कशी पृथ्वी हालते ना, त्याची मुलं माणसा पण हालत्यात.
अरे भाऊ झाला, भाऊ झाला.
हम्म.
बघ बा फोटो आला तो.
भूकंप आमच्याकडे चालूच असतो कधी पण.
आज तर ती
तर बघा डान्स सारखा करत.
आता तो आज पित्रा ना,
आहे का?
काय
आज पित्रा ना रे.
आज पित्रा घास आले,
तर पितरांचा यो पितरांचा काय घास
घास घालून आला
घास आले आज.
घालून आला, मोठाच घास घातला असेल जरा त्याची मुलं.
सण.
मोठा म्हणजे एक पावसाची पिल्ली.
अच्छा, त्याची मुलं घास घातला तर आता हालायला लागला, धार टाकली.
धार टाकायला लागत आहे.
झाला काय? बोल काय?
ठीक आहे, चला. तर यांना तुम्ही कुठं कुठं तुमची नातेवाईकी भेटला तर या कमेंट करा यांच्यासाठी.
मामाला सांगा, आपल्या मामाला सांगा.
हम्म. तुझा नातेवाईक पाहल तुला.
तर बघा मित्रांनो, मी मामांच्या आणि तर मामानी खीर बनवली,
हं. माझ्यावर तेच पटवत आहे, याने बनवले सांग.
याने बनवले
हां, नाची पोरी.
नाही पोरी, ही दोघा जण होती कलाकार, तर साबुदाण्याची खीर बनवली. नाही तर मामीनी पण वाट्या वाटून ठेवलंय, पण विचार करते खाऊ का नको, खाऊ का नको.
मला नाही खावर.
हं.
याचे तोंडाला पाणी सुटलंय, पण काय खाऊ का नको असा झालाय. नाही हो नंतर खाईल, म्हणजे कोण नसला का पटापटाचा. <laughs> तर बघा तुम्ही पण खीर बनवता का नाही सांगा कमेंट मध्ये.
तुम्ही कशी बनवता ते सांगा मला. ही आम्ही तवरीत म्हणजे 15 मिनिटात, 15 मिनिटात बनवत.
तवरीत म्हणजे बघा हे म्हणजे या म्हणजे शेंगदाणा बिंगदाणा काय चुरायचं बिरायचं काय नाही, सगळं आकड टाकायचं.
काय नाही,
गावठी
गावठी
गावठी खिरी.
गावठी पद्धतीची
15 मिनिटाचं काम आहे.
इकडच्या माणसांचं कसं दात कडक ना, त्याची मुलं शेंगदाणे बिंगदाणे हे पटापट चावून खात त्याची मुलं ना मामा.
तर रोज दातून चावून चावून आमचं दात कडक.
तर चला या तुम्ही पण खीर खायला, तुम्ही पण या खीर खायला. आता मी खाली असती पण मला आवडत नाही त्याच्यामुळे. आवडते मला पण मला गोड मी पटकन खात नाही, खीर पण नाही खात मी. पोरी कशी आहे चव?
चांगले आहे.
चांगलं.
तर अशी नाही करस मानतोय नाही का? हा हा असा करत हा हा का नाही? ह्यो तर असा करा.
तू जाऊन घे जरा.
पण ते त्याचे माणसाला दे नाही ना तर ते मांग.
चाटून पाय.
ते बघा डॉगी बघतो पण ही खाते, त्याच्या तोंडाला पाणी सुटला. या बघ
सिद्धांत.
बाबूला ठेवा, त्या बंद करून ठेव.
चिंबोरे आणि अवतार बघा माझा कसा झाला. इकडे तिकडे फिरून आज व्हिडिओ पण नाही मी कुठं काढलं. तिकडे गेलो होतो, तिकडेच बाता हाणायला होतो, बाता नाही माराय जरा हुजती कराय. मामांच्याकडे गेले तिकडे जेवण करून पण तिकडे झालो मस्त दाल भात खाऊन. आईला बोललो होतो खूप याची पातोली आल्यावर कर, पण मी याच नाही आलो. मी आता डायरेक्ट 3-4 वाजले तेव्हा आलो. तर चला आता जाऊ भिवंडीला. आणि आईने म्हणून त्यांना पाना दिली, तर पाना खातील ती थोडाफार राहू दे. तर ती म्हणजे त्यांना भूक नाही लागणार, जरा मागतील ना त्या. ना घरी गेलो का चिकन आणून देईन पाव किलो, का मग चिकन सारखे लागतील ना. या बघा चिंबोऱ्या कशा मस्त चार फिरायला लागल्यात, मस्त कवल्याच आहेत. आईने आता थैली प्लास्टिकची थैलीत मरणार नाही ना?
नाही मरायचे ना.
हा
काही एक पिशवीत दे. नाही मरत राहत ना. ते बांधाय पाहिजे ते ते निघालं काय.
बरं बाबू एक धरून दाखव ना, थैलीत टाक.
बाबू धर होतं पिशवी त्यांच्या ते ये पाय बांधत हात.
हे बघा मस्तपैकी पाला टाकला त्याचा.
सांगते भाजी लगेच करून ठेव. ठेवशी भाजी ते नाही बांधायची.
नाही साफ करू ना फ्रीजमध्ये ठेवन तरी पण. मग मंगळवारी रात्रीची भाजी करा. गवत चांगला आहे ना का पादरा गवत आहे?
पादरा
हे बघा अमेरिकन माणूस आहे, याचे टी शर्ट व अमेरिकेचा कलर आहे रेड आणि व्हाईट. तर ह्यो आपल्या देशाचा नाही, ह्यो अमेरिकेचा आहे ना रे?
हो ते.
त्याची हेअरस्टाईल बघा, कोंबडा हेअरस्टाईल.
पण इकडे
यो असा का यो आमचा बारीक भाऊस असा, यो सगळ्यात कवला भाऊस असा वाटतो.
इकडे फिरायला आलोय ना.
चेहऱ्या बघा त्याचे तेज बघा कशी, बघा तेज. स्माईल दाखव जरा, स्माईल कर, असा हसून दाखव. हा हा हा. बघा कसा हसतो, असा हसायचा मित्रांनो.
फिरायला आलो जा एक महिना झाला.
तर आता नवरात्र आहेत ना, म्हणून रावण चालतील ना, म्हणून रावणासारखा हसून दाखव जरा.
हा, नवरात्र आहे. हा.
तर बघा, तर याला ओळखा, याला यो तुमचा जावास आहे दादडा. काय काय यांचा सासूरवाडी याची काय रे सासूरवाडी दादा? कुटल. तर यो कुटलचा जावास आहे. बघा तुमच्या जावासची स्माइल कशी आहे. तर याला ओळखा की काय याची सोय करा. याची सोय नाही करत तिकडं, मुठे बिठे देत नाही. थांब एक मिनिट आलो. त्याला मुठे बिठे देत नाही. तर चला आता मी चाललो तिकडे. सुधाकर पण आला, तर आता आम्ही सोबत निघतो. तर चला मित्रांनो निघतो.
हात कर पाय तुला.
तर कोण नाही, तो पण येतो ना खानवली परत. तर चला चाललो आता, बाय बाय मित्रांनो. आता डायरेक्ट भिवंडीला भेटू. डोला जरा बघा कसं काले पडलं इकडे इकडे इकडे. तर चलो जाऊयात. व्हिडिओ जास्त बनवला नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye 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 bye. आणि आता आई संध्याकाळी खुब्यांची भाजी करून खाईल ना का? <laughs>
देत होत नाही ना.
तर चला.
देत होतो ना.
तर चलो.
घेऊन जा ना त्यात.
नको नको.
खोब्यांची पातोली घेऊन जा ना.
तर चला.